आयुष्यातील कटुता ताणतणाव घालवायचे असतील तर पुढील पंधरा टिप्स तुम्हाला खूप उपयोगी पडू शकतात घरोघरी मातीच्या चुली असं म्हणतात कुटुंब म्हटलं की तिथं कुरबुरी ताणतणाव वाद होतातच यात अनेकदा माणसाच्या स्वभावाचा दोष असतो मात्र घराची रचना आणि त्यातील वस्तूंची ठेवणही कधी कधी त्यास कारणीभूत ठरते असं मानलं जातं वास्तुशास्त्रात यावर अनेक उपाय सांगण्यात आले आहेत यातील पंधरा उपाय अवलंबल्यास तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडू शकतो तुमच्या जीवनात आनंद व भरभराट आणू शकतात काय आहेत या पाहूया एक आठवड्यातून एकदा संपूर्ण घरात धुपाचा धूर करा त्यामुळं घर प्रसन्न राहत आणि हे शुभ मानलं जात दोन गव्हामध्ये नागकेश्वराचे दोन दाणे आणि तुळशीची अकरा पाने घालून ते दळून घ्या हे देखील शुभ मानलं जात तीन मोहरीच्या तेलाच्या दिव्यात लवंग हलून तो प्रज्वलित करणं शुभ मानलं जात चार दर गुरुवारी घरातील तुळशीच्या रोपाला दूध अर्पण करणं लाभदायक असत पाच तव्यावर रोटी भाजण्यापूर्वी दूध शिंपडणं शुभ असतं सहा पहिली भाकरी गायीसाठी काढून ठेवणं शुभसूचक मानलं जात सात तुमच्या घरातील तीन दरवाजे एकाच रेषेत नसतील याची काळजी घ्या आठ सुकलेली फुले घरात कधीही ठेवू नका नऊ मोडक तोडक सामान रद्दी आणि गरजेच्या नसलेल्या वस्तू घरात ठेवू नका दहा घरातील नळगळणारे नसतील याची काळजी घ्या अकरा गोल आकाराचं फर्निचर घरात असेल तर ते शुभ मानलं जात बारा तुळशीचं रोप घरामध्ये पूर्व दिशेला किंवा देवाऱ्याजवळ ठेवा तेरा वास्तुशास्त्रानुसार पाण्याचा निचरा उत्तर किंवा पूर्व दिशेला करणे आर्थिक दृष्टिकोनातून शुभ असते चौदा घराच्या आगने दिशेच्या कोपऱ्यात हिरवळीचं चित्र लावा पंधरा सन महापुरुषांचे आशीर्वाद देतानाची चित्रे घरात लावा